मानपाडा पोलीस ठाणे हद्दीत टाटा नाका परिसर इथं दिनांक सव्वीस तीन दोन हजार चोवीस रोजी एक इसम बेकायदेशीररित्या विनापरवाना पिस्टल सोबत बाळगून फिरत असल्याबाबत खात्रीशीर बातमी मिळाल्यानं गुन्हे प्रकटीकरण पथकानं सापळा रचून आरोपीला जेरबंद केलाय. आरोपी राम उर्फ शिवा फुलचंद कनोजिया, वय त्रेचाळीस वर्ष, राहणार अमर म्हात्रे चाळ, रूम नंबर एक, देसलेपाडा, डोंबिवली पूर्व यास गुन्हे प्रकटीकरण पथकानं शिताफीनं ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक विदेशी बनावटीचं पिस्टल तसंच दोन जिवंत काडतुसं असं एकूण दोन लाख चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपीविरुद्ध मानपाडा, डोंबिवली, पनवेल शहर, टिटवाळा पोलीस स्टेशन येथे यापूर्वी सहा गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग दत्तात्रय शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन कल्याणचे सचिन गुंजाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त डोंबिवली विभाग सुनील कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाने, पोलीस निरीक्षक गुन्हे राम चोपडे, पोलीस निरीक्षक प्रशासन दत्तात्रय गुंड, सहाय्यक पोलीस निरीक्षक संपत फडोळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश राळेभात, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत आंधळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भानुदास काटकर, पोलीस हवालदार राजेंद्र खिल्लारे, शिरीष पाटील, सुनील पवार, संजीव मासाळ, विकास माळी, दीपक गडगे, पोलीस नाईक गणेश भोईर, प्रवीण किनरे, यलप्पा पाटील, देवा पवार, अनिल गुगे, शांताराम कसबे, रवी हासे, अशोक आहेर, विजय आव्हाड, महेंद्र मांझा, नाना चव्हाण, गणेश बडे आदींनी यशस्वीरित्या पार पाडली.